बघा आमच्या रतनला कशी सवय लागली. तिला जायचं असतंय पलीकडच्या रोडने, पण बरोबर ती सवय लागली ना रोजची पोळीची, त्याच्यामुळे ती बरोबर रोड क्रॉस करून इकडेच येते. पोळी आणलीस का? हम्म, ईशान पण हॅपी. आज तुम्हाला दाखवायचं होतं मला की मुक्या प्राण्यांना पहा आपण जीव लावला की ते कसे आपल्या जवळ येतात. आता ह्या दोघींना सवय झाली ना की पोळी टाकतोच रोज ईशान, मग ते बरोबर रोड क्रॉस करून इकडेच येतात. टाक चल, टाक रतनला टाका दे, चल टाक पटकन, अंगावरती येईल. खाती काय आज नाही बघले आपल्या जवळ आली ना ही रतन पुढं पाळली त्याच्यामुळं. मारल, पाया पड, पाया पड, मारती, पाया पड लवकर. Yes, very good. बघा कसे हात जोडले बगली. टाकले एक आहे.